लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी सहित अनेक पक्षातील नेते आज मोर्चासाठी सांगलीच्या रस्त्यावर उतरले आहेत. आमदार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. सांगलीतील पुष्पराज चौक येथून निषेध मोर्चाला सुरुवात झाली असून लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी निषेध सभा आयोजित करण्यात आली आहे. निषेध मोर्चामध्ये खासदार निलेश लंके, खासदार विशाल पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आमदार मानसिंगराव नाईक, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, बाळासाहेब पाटील, शेखर माने, सचिन जगदाळे आणि सागर घोडके यांच्यासहित अनेक नेते आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते.